तिने एक रील शूट केलं होतं. छान नदी वाहते आहे आणि निळं आकाश आहे आणि त्या पुलावरती आम्ही हे करतो आहोत.
हं. हं. हं.
पण ते रील बघितल्यावर कळेल की सेलूमध्ये पाणी नाही का नदीमध्ये पाणीच नाहीये.
हं.
इतकं सगळं ती सामाजिकता आणि सगळं भान इतकं अप्रतिम असल्यामुळे ती सर्वार्थाने माझ्यापेक्षा वरचढ आहे.
कुठला तरी एक थॉट आपल्याला कनेक्ट करत असतो. जसं की अगदी बेसिक सांगायचं कोल्हापुरी भाषेत झालं तर तुला मटण आवडतं, मला पण मटण आवडतं. या गोष्टीवरती आप- आत्ता अ, मैत्री होऊ शकते किंवा आपण खूप वेळ बोलू शकतो.
हं.
सरफरोश असेल, मकबूल असेल, बेबी असेल, सगळे रोल हा लेंथवर कधीच मापायचा नसतो. तो रोल काय आहे, त्याचा इम्पॅक्ट काय आहे, हे तुला कळलं की तो लगेच ऍक्सेप्ट करायचा.
तर फक्त आम्ही स्पिरिच्युअलिटीवरती बोललो आणि इतकं बोललो की ज्या दिवशी आम्हाला सुट्टी असायची त्यावेळेला सर, मी आणि अजून दोघे जण आम्ही अ, सेलूमधली सगळी अ, मंदिरं पालथी घातली.
हं.
म्हणजे जो फक्त संजय दादाचाच आपण फक्त व्हॉइस जर घेतला तर त्याच्यामुळे असंख्य जोड्या जमू शकतील आणि न पटणाऱ्या मुली पण तरुणांना पटू शकतील.
हं. वाह!
हा गॉगल पाहिजे तर तेंडुलकर कसा मागेल, सर जरा मला गॉगल द्या, तर ते देतो गॉगल. गॉगल घातला, अरे परत दिला, thank you sir, आणि परत ठेव, परत ठेव.
हं.
आणि हा कांबळी आहे, कांबळी येणार, सर गॉगल, ए, चलो. एवढाच फरक आहे दोघांमध्ये.
मला प्रत्येक सीझनला विचारलं गेलेलं आहे, पण तो फार भारी शो आहे आणि फक्त तिथे काय, तिथे अभिनय करावा लागत नाही, तिथे तुम्ही खरे खरे दिसता ना, त्यामुळे मी एक्सपोज होईन या भीतीमुळे मी जात नाही.
हं. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मंडळी, प्रत्येक संघटनांचा, विविध समाजाच्या जडणघडणीचा एक संघर्ष असतो आणि असाच संघर्ष jay bhim panther या चित्रपटातून बघायला मिळणार आहे आणि या चित्रपटाची टीम आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. आणि अं, मला सगळ्यात आधी अं, चिन्मय तुझ्याकडनं ऐकायचं की या सगळ्या संपूर्ण संघर्षाचा हा प्रवास कसा होता तुझ्यासाठी या चित्रपटाचा?
मला हा खूप एनलायटन करणारा होता असं मी सांगेन. खूप शिकायला मिळालं.
हम्म.
ऍक्च्युअल विचार काय बाबासाहेबांचे आणि काय होतंय, अं, कशाची आवश्यकता आहे, याच्यावर एकदम सडनली प्रकाश पडला आणि खूप छान वाटलं की अरे असं काहीतरी करायला मिळतंय.
हम्म. हम्म.
त्यामुळे अभिनेता म्हणून जर्नी समृद्ध करणारा आहे आणि सेन्सिटिव्हिटीला खूप स्कोप देणारा आहे आणि शांत करणारा पण आहे.
हम्म.
यासाठी कारण जे काय चाललेलं आहे त्याचं रिफ्लेक्शन या सिनेमामध्ये आपल्याला बघायला मिळतं.
हम्म.
म्हणजे फक्त घटनांचं नाही बरं का, घटनांच्या पाठीमागे असणाऱ्या कळसूत्री सगळ्या किरदारांचं, ज्यांना आपण राजकीय किरदार म्हणतो किंवा जे आपल्याला सगळे ऑपरेट करता आहेत, खरी अराजकता काय आहे, जे आपल्याला मॅनिप्युलेट करता आहेत आणि काही मरत नसेल तरी आपल्यामध्ये उगाच ते पेरून संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, या सगळ्या स्कॅमवरती प्रकाश पडला आणि मग कळलं की नाही, आता आम्हाला चुकायचं नाहीये, आम्हाला आता अजून येड्यात निघायचं नाहीये, आता आम्हाला हे सगळं बदलून टाकायचंय.
हम्म. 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 बरं.
कसं बदलावं त्याचं उत्तरही या सिनेमातच आम्हाला शिकायला मिळालं.
सोनाली, मला वाटतं तुझ्यासाठी अ, अ, वेगळा असेल हा प्रवास, कारण एक वेगळा विषय, वेगळा वेगळी भूमिका. तुझ्यासाठी कसा होता प्रवास?
अ, खूप छान होता कारण आत्तापर्यंत या धाटणीचं काही मी काम केलं नव्हतं. इनफॅक्ट आलं नव्हतं आणि असं काहीतरी वेगळं आलंय म्हटल्यानंतर मलाही ते सोडायचं नव्हतं.
हो.
आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, प्रत्येक सीन वाईज अ, जसं मी अलका नावाचं कॅरेक्टर तिकडे करते, तर सीन वाईज फार वेगवेगळ्या गोष्टी किंवा भावनांचा जिकडे खेळ होतो त्यावेळेला तुला हसायचं पण आहे, तुला भावना पण व्यक्त करायच्या आहेत, कोणाला तरी सांभाळायचं पण आहे. म्हणजे एकच भूमिका किंवा एकच कॅरेक्टर अ, इतकं काही तिला सांगायचं, इतकं काहीतरी तिला मांडायचं आहे, तर ते लेयर्स मला अनुभवायला मिळाले.
हं.
सो अ, मला छान वाटलं हे सगळं करत असताना.
सर, तुमच्यासाठी कसा होता?
मुळात परमपूज्य बाबासाहेबांनी जे सांगितले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर त्यातली पहिली पायरी जी आहे शिका, याच्यात बऱ्यापैकी अवेअरनेस आलाय, डेव्हलपमेंट झाली आहे, जे झाले ते मान्य करायला हवं.
हं.
पण जे शेवटचं आहे संघर्ष करा, त्याला दिशा लाभत नाही जोपर्यंत तुम्ही संघटित होत नाही. संघटित होणं, समता असणं, काय संघर्ष म्हणलं की नुसतं दिशाहीन, त्याला होकायंत्र नसलेला संघर्ष काही कामाचा नाहीये. कुठल्याही संघर्षाला एक दिशा असायला हवी, एक एम असायला हवं, आपल्याला त्यातून काय साध्य करायचं आहे.
अगदी.
तोडाफोडा म्हणजे संघर्ष नव्हे. शांत डोक्याने नीट डोकं लावून प्लॅनिंग करूनही संघर्ष होऊ शकतो, पण त्याच्यासाठी एकमेकांचं ऐकायला हवं. आणि ऐकतो कधी माणूस? ज्यावेळेस समतेला मान्यता देतो तेव्हा ऐकतो. तू आणि मी बरोबर आहोत हे जेव्हा मान्य करतो आपण तेव्हाच एकमेकांचं ऐकतो. मी सुपेरियर आहे म्हटलं की तू ऐकत नाही, तू सुपेरियर म्हटलं की मी ऐकत नाही.
हं.
तर समता आणि संघटित होण्याचे जे त्यांनी आपल्याला म्हणजे त्रिसूत्री शिका, संघटित व्हा, संघर्ष करा सांगितले, त्यातली संघटितपणा कुठेतरी आज विस्कळीत झालेला आहे समाजामध्ये. ती एक मूठ बांधण्याचं काम या सिनेमाच्या माध्यमातून बाबासाहेबांचाच तो मौल्यवान संदेश पोचवण्याचं काम या सिनेमानं केलेलं आहे असं मला वाटतं. आणि हे मला सिनेमा करत असताना शिकायला मिळालं, कारण it is an obvious expectation की त्यात काय सांगितलं हे आम्ही त्याचे वाहक आहोत समाजापर्यंत तो संदेश पोचवण्याचे, तर तो आधी आमच्यात रुजला पाहिजे ना.
हं.
म्हणून तुमचा जो प्रश्न होता की या प्रवासात तुम्हाला काय शिकायला मिळालं, तर हे शिकायला मिळालं. ते शिकून घेणं हीच भूमिकेची तयारी खरं तर, तरच ते पोचवू शकू आम्ही प्रेक्षकांपर्यंत निर्धोकपणे आणि व्यवस्थितपणे.
राइट. हं. अगदी. नाही म्हणजे तुमच्याही भूमिकेबद्दल काय उत्सुकता असते, या चित्रपटासाठी तुमचा कसा अनुभव राहिला?
अ, म, खूपच अ, छान असं म्हणता येणार नाही, पण खूप अ, वेगळा अनुभव होता. म्हणजे अ, निशांत बरोबर मी ऑलरेडी दोन तीन फिल्म्स केल्या होत्या, ॲज अ तो असिस्ट असोसिएट होता. पण या फिल्मला बोलवल्यानंतर ॲक्च्युली त्याने मला सांगितलं, तुला फिल्म करायची आहे आणि तुझं कॅरेक्टर हे थोडं निगेटिव्ह आहे, पण हे ते तुला करायचं काही झालं तरी.
हं.
आणि त्याने माझ्या सगळ्या तारखा ॲडजस्ट करून मला बोलावलं आणि मग मी गेलो. आणि ज्यावेळी त्याने एक एक सीन समजवायला सुरुवात केल्यानंतर मी म्हणजे खरंच म्हणजे बाबासाहेब आपल्याला माहितीच आहेत. आपण सगळीकडे पुस्तकांमधून ऐकतो, सगळीकडे तेच चालू असतं. पण त्याच्या थ्रू मला एक वेगळंच काहीतरी मटेरियल मिळायला लागलं. तो जे सांगत होता, कारण का तो त्या अ, शेलू आणि त्या एरियातला आहे, त्यामुळे त्याला ते जाण आहे, त्यातली मर्मता, त्यातला त्यातला जो गाभा आहे तो त्याला खूप स्ट्रॉंगली माहिती आहे आणि तो मला त्यांनी समजावून सांगितलं आणि त्यानंतर मी ते कॅ कॅरेक्टर पकडून ते केलं.
हं.
पण hats off to him, Nishant Dapse is a fantastic director. आपल्याला आणखीन एक लाभलेला आहे यावर्षी.
हं.
आणि मला असं वाटतं की आणि शेवटी काय आपण डिरेक्टरचं ऐकून करतो आणि मला असं वाटतं की नेहमी तेच महत्त्वाचं असतं. डिरेक्टर म्हटला की हा खांब आहे, तर आपण सगळ्यांनी जर याकडे खांब म्हणून बघितलं तर संजय सुद्धा लोकांना खांब दिसायला लागतो.
हं.
त्यामुळे त्याचं ऐकून मी अख्खा सिनेमा केलेला आहे. असं नाही असं कर, असं नाही असं कर. त्यामुळे मी त्याचं ऐकूनच हा फिल्म केली आणि त्यामुळे मला जाम इंटरेस्ट.
हं.
आणि ज्यावेळी मी डबिंगला गेलो आणि पाहिलं, अरे फॅन्टॅस्टिक, याचे माझे दोन सीन आहेत ते तर मला असं वाटतं, मला ते बघताना एका सीनला मला मकबूलची म्हणजे म्हणजे त्या सीनची आठवण झाली.
हं, हं.
खरंच it's a fantastic. आणि कोळीसारखा डिरेक्टर आहे, योगेश कोळीसारखा कॅमेरामन, अरे फॅन्टॅस्टिक, काय शॉट लावतो तो मुलगा, is a great.
हं.
योगेशवर मी एक ॲड केली होती, तेवढीच मला माहिती होती, पण त्याने या फिल्मला बोलवलं आणि योगेश आहे म्हटल्यानंतर मी एकदम आनंदानं, आणि त्याने काय एक शॉट लावलेत आपले ना, फॅन्टॅस्टिक.
हं. वाह!
त्यामुळे ऑफकोर्स ही सगळी टीमवर्क आहे आणि हे सगळे दिग्गज लोक, सगळे मिलिंद वगैरे सगळे छान, गौरव असेल, शशांक शेंडे आहे, फॅन्टॅस्टिक का कामं करणारी लोक त्यांनी निवडलेली आहेत.
हं.
डाळिंबकर नावाचा पोरगा आहे, ते इतकं गोड कॅरेक्टर्स केले त्या सगळ्यांनी. त्यामुळे ती तुम्हाला अशी अंगावर येणार आहेत आणि खूप गोष्टी समजून जाण्यासारख्या. जसं मी आम्हाला शिका तसं मी हे शिकलोय या फिल्ममध्ये करत असताना.
हं. वाह! वाह!
त्यामुळे मला असं वाटतं की खूप छान आहे. सुदैवानं सगळीकडे आता मी बघतो, आपण मीडियामध्ये असतो, मी तर प्रत्येक जण मला त्याचा प्रोमो पाठवतो किंवा काही पाठवत असतो आणि मी ते अपलोड करत असतो माझ्या ह्याच्यावर.
हो.
पण मला माझ्या हे जे मी पाठवतो त्याला एवढे रिव्ह्यूज आणि एवढं सगळं आलेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की खूप धमाल करणारा पिक्चर हा.
हं. आणि तुम्ही सगळेच भरभरून ज्या पद्धतीनं बोलताय त्याच्याने उत्सुकता आमचीही वाढली की कशा पद्धतीचा चित्रपटात आम्हाला बघायला मिळेल. हे स- झालं चित्रपटाबद्दल, पण चित्रपट, शूटिंग आणि या सगळ्यामध्ये सध्या लक्ष वेधून घेते ती ही मुलगी sonali patil.
येस.
म्हणजे आधी चिन्मय, पण आता मला वाटतं चिन्मय तुझ्याही तोडीस तोड कोणतरी अ, तुला असं वाटतं वरचढ असं वाटतंय तुला?
वरचढ वरचढ हो, शंभर टक्के.
काय सांगावं असं वाटतंय?
नाही नाही, सो सोनालीला हॅट्सऑफ आहे.
सोनाली आपली शिंग आहे.
म्हणजे मी to be frank, I am sorry, पण मला नाही वाटलं होतं मी सोनाली आहे या पिक्चरमध्ये असं. मी निशांतला पण म्हटलं sonali patil, तर मी म्हटलं असेल.
बर.
मी त्याला काय, त्याला लक्षात आलं की कदाचित ही करणार नाही ते पोर्ट्रे. त्यांनी मला सांगितल्यानंतर फिल्मचं जर वन लाईन आणि ही कुठे करेल यार, ही नाही करणार असं मला त्या अनुषंगानं म्हटलं मी.
त्या रोलच्या अनुषंगाने.
आणि ज्यावेळी मी डबिंगला वगैरे बघितलं तर हॅट्सऑफ, सोनालीने
हम्म.
नाही, thank you so much.
खूप छान काम केलं. नाही खरंच नाही होऊ शकतं ना असं, तर खूप छान काम केलंय तिने. येस.
वा. सोनाली, भरभरून कौतुक होतंय तुझं.
<chuckles> Thank you so much. Thank you. ते मा- म्हणजे अ, आमचं थोडासा जरा वेगळा बॉन्ड आहे या गोष्टीसाठी मी आता सांगेन अ, या फिल्मच्या माध्यमातून. आम्ही एक सिरियल करत होतो अ, जिकडे ते माझे बाबा होते आणि अनफॉर्च्युनेटली ती मी कलर्सची सिरियल नाही करू शकले, लीड होते तिथे.
हा.
तर आम्ही अ, पाच सहा दिवस होतो. जे काही आम्ही बॉन्ड शेअर केला ना, तो बॉन्ड इथे म्हणजे आम्हाला स्क्रीनवरती नाही करता आला, पण ऑफ स्क्रीन जी आम्ही धमाल केलेली आहे आणि ऑल the टाइम आम्ही ज्यावेळेला भेटतो त्यावेळेला त्यांचं एक वेगळं अ, मला असं वाटतं त्यांचा एक औरा माझ्याबरोबर असा असतो की एक वडीलधारा, आणि तो मी नेहमीच फील करते.
हम्म. हम्म.
आणि त्यांना असं वाटलं की अ, म्हणजे मी हे नाही करणार, कारण डेफिनेटली त्याची अ, स- अ, जी लेंथ जी आहे कॅरेक्टरची ती कमी होती आणि हां, म्हणून त्यांना कदाचित वाटू शकलं असेल. पण अ, त्यांनी जे कौतुक केलं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण अ, थोरा मोठ्यांचं ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी मिळतात त्यावेळेला अजून बळ वाढतं नाही का.
हम्म.
सो मला खूप छान वाटतंय.
वा. म्हणजे अ, चिन्मय, वरचढ का वाटते तुला सोनाली तुझ्यापेक्षा? सांग जरा याचं कारण.
तर
ओ प्लीज.
<laughs>
<chuckles>
एकतर एकतर आवाज दणकट आहे आम- माझ्यापेक्षा सुद्धा.
हम्म.
अं, दुसरे म्हणजे माझी शब्दसंपदा कमी पडते तिच्या पुढे, इतकं ती सोनाली बोलू शकते.
हम्म.
आणि तिची ऊर्जा इतकी जास्त आहे, ती रील्समुळे आपण सगळेच अनुभवतो की
अरे हे एवढं छान क- कौतुक आहे ना हे.
<laughs> हं, हं.
आता हे कौतुक होतं की नाही, मग हे असं का कन्वर्ट?
कसं कन्वर्ट
हे पण कौतुकाचाच भाग आहे असं.
तसं नाही, म्हणजे आता रील्ससाठी खूप डोकं लावून ते करावं लागतं. आणि सामाजिकतेमध्ये पण सोनाली माझ्यापेक्षा खूप पावलं पुढे आहे, कारण तिच्यामुळे म्हणजे सोनालीच्या रील्सवरून एक वेगळा सिनेमा तिथे घडलेला आहे.
हम्म. वा.
म्हणजे पॅन्थरची एक दुसरी कॉपी निघालेली आहे की प- सेलूमधली झाडं कशी आहेत, पाणी प्रश्न कसा ज्वलंत आहे,
हा, गाण्यात नदीचं पाणी.
नदी बी- हा, तिने एक रील शूट केला होता, छान नदी वाहते आहे आणि निळा आकाश आहे आणि त्या पुलावरती आम्ही हे करतो आहोत.
हम्म. हम्म. हं.
पण ते रील बघितल्यावर कळेल की सेलूमध्ये पाणी नाही का नदीमध्ये पाणीच नाहीये.
हम्म.
इतकं सगळं तिची सामाजिकता आणि सगळं भान इतकं अप्रतिम असल्यामुळे ती सर्वार्थाने माझ्यापेक्षा वरचढ आहे. त्यामुळे आम्ही सोनालीला jay bhim pantherचं शिंग असं म्हणू.
हम्म.
हा, ते कधीही ते मारलं जाऊ शकतं. <laughs>
ह्युमर आलेला आहे. आता सुरुवात झालेली आहे खऱ्या मुलाखतीला, मला असं वाटतंय Chinmay.
असं आहे ते.
I was missing this.
<laughs> त्यामुळे
<laughs> पण अ, सोनाली, चिन्मय सोबत काम केलंस. केमिस्ट्री म्हणजे अ, अनेक अभिनेत्री जेव्हा त्याच्यासोबत काम करतात, भरभरून कौतुक करतात केमिस्ट्री आणि जो काय बॉन्ड तो शेअर करतो. तुला कसं वाटलं चिन्मय सोबत केमिस्ट्री शेअर करताना?
अ, मी उपहासात्मक किंवा काही अजिबात नाही बोलणार आणि म्हणजे कारण ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, तर डेफिनेटली ते अगदीच अ, मला बोलू शकतात. पण मी नाही अ, खऱ्या अर्थाने. अ, तशी आमची काही अ, खूप अशी ओळख अ, नव्हती. ओळख होती कारण एकत्र काम केलं होतं. चिन्मय सर एक माणूस म्हणून मला तेव्हाच अ, मला समजले जेव्हा आम्ही सेटवरती भेटलो. याचं कारण असं, कुठलातरी एक थॉट आपल्याला कनेक्ट करत असतो. जसं की अगदी बेसिक सांगायचं कोल्हापुरी भाषेत झालं तर, तुला मटण आवडतं, मला पण मटण आवडतं. या गोष्टीवरती आप- आत्ता अ, मैत्री होऊ शकते किंवा आपण खूप वेळ बोलू शकतो.
हं.
कारण एक थॉट आपल्याला कनेक्ट झालेला आहे. कारण तेवढा वेळही कोणाकडे नाहीये की आपण इतका वेळ गप्पा मारू किंवा टाइम स्पेंड करू.
हं. हं.
आमचा पहिला सीन होता, मला आठवतंय, अ, धरणाचा सीन होता आणि लगेचच लाईट ऑफ झाली, म्हणजे अ, सनलाईट गेला, त्यामुळे ते अ, होऊ नाही शकलं. तर बराच वेळ अशी चर्चा होती की करणार की नाही करणार असं ते होतं.
हं.
आणि तेव्हा मी चेअर टाकून चार पाच जण आम्ही एकत्र बसलेलो. त्यावेळेला अ, स्पिरिच्युअलिटी म्हणजे घरी सांप्रदायिक वातावरण असल्यामुळे पहिल्यापासूनच स्पिरिच्युअलिटी आणि माझं तसं आहे. अ, पण अ, सांप्रदायिक वातावरण आणि स्पिरिच्युअलिटी इतका मोठा गाढ विषय आहे की त्याच्यावरती बोलेल तेवढं कमी आहे. आणि जेव्हा मी सरांशी बोलायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या काही गोष्टी मला फार कनेक्ट झाल्या आणि मला कदाचित असं वाटलं की हे मी करते पण ह्याच्यामध्ये हे पण ऍड केलं पाहिजे किंवा हे याही पद्धतीनं करू शकतो असं मला जाणवलं.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे मला चांगली मैत्री त्यांच्याशी झाली. आणि मला thank you या माध्यमातून मी म्हणेन सगळ्यांच्या समोर अ, की एक वेगळा अप्रोच माझा अ, अध्यात्माकडे बघण्याचा अजून अ, प्रगल्भ झाला. अ, क्रियायोगासारख्या गोष्टी अ, मी फॉलो करायला लागले इंडिव्हिज्युअली, ज्या मी फक्त वाचत होते.
हं.
आणि उपासना करणं हा तर माझ्या एक आयुष्याचा एक भाग आहे रेग्युलरली पहिल्यापासूनच, कारण आई-बाबा सांप्रदायिक असल्यामुळे दोघांच्याही गळ्यात विठ्ठलाची माळ.
हं.
पण अ, मैत्रीच्या नात्यामध्ये आम्ही याच गोष्टी अ, अ, डिस्कस करत राहिलो. म्हणजे शिवाय कॅरेक्टर आमच्या ज्यावेळेला अ, ते सोडून जर काही बोललो असलो तर फक्त आम्ही स्पिरिच्युअलिटीवरती बोललो आणि इतकं बोललो की ज्या दिवशी आम्हाला सुट्टी असायची त्यावेळेला सर, मी आणि अजून दोघे जण आम्ही अ, सेलूमधली सगळी अ, मंदिरं पालथी घातली आणि अ, उपासना केली, खूप सारी उपासना केली.
हं. हो.
सो याच्याबद्दल मी खरंच तुम्हाला thank you म्हणते.
वाह! वाह! पण अ, पुन्हा एकदा चित्रपटाच्या विषयाकडे येऊयात, कारण अशा पद्धतीच्या विषयांवर जेव्हा चित्रपट बनतो, एकीकडे विविध जॉनरबद्दल बोललं जातं किंवा आता हिस्टॉरिक फिल्म चालतायत, तर त्या पद्धतीचे चित्रपट आणणं, पण अशा महत्त्वाच्या विषयांवर जेव्हा चित्रपट येतोय, कलाकार म्हणून काय त्याबद्दल सांगावंसं वाटतं?
नाही, मी मगाशी सांगितलं तसंच की कलाकार म्हणून तिथे एक परफॉर्मन्स, लेखकानं लिहिलंय, संवाद आहेत, सगळं आहे, तर तुमच्याकडे स्पून फिडिंग दिले, तुम्हाला फक्त ते सादर करायचं आहे. मगाशी बोलल्यासारखं acting is nothing but an emotions engineering, तो भाग झाला.
हम्म.
पण माणूस म्हणून आपल्यामध्ये जी प्रगल्भता येते, जसं यापूर्वी बऱ्याच थोरा मोठ्यांच्या बायोपिक ज्यांनी ज्यांनी केले त्या नटांनी सांगितल्यासारखं की या चित्रपटामुळे मला हे हे इतकं इतकं वाचावं लागलं, नजरेखालून घालावं लागलं.
हम्म.
चित्रपट झाला, मी ती भूमिका केली, तो चांगला झाला, वाईट झाला, गाजला नाही गाजला, ती गोष्ट वेगळी. पण त्याचं प्रिपरेशन करत असताना माणूस म्हणून माझ्यामध्ये जे बदल झाले, हे जसं नमूद केलेलं आहे यापूर्वी विविध मोठ्या मोठ्या नटांनी सुद्धा. ह्या सिनेमाचा विषयच इतका सुंदर होता, परमपूज्य बाबासाहेबांच्या शिकवणीवर आधारित असलेला, तर तो चित्रपट आपण त्याचा एक भाग आहोत, तो सादर करत असताना आपल्याला एक सामाजिक समाजाच्या बाबतीत आपल्यामध्ये काय प्रगल्भता रुजवायला हवी, हा बदल निश्चितच मला वाटतं सगळ्याच कास्ट अँड क्रू, सगळ्या युनिटमध्ये हा मुद्दा भिनला असावा आणि असायला हवाच असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. होय. जयवंत?
काय विचारलंस तू?
अशा पद्धतीच्या विषयांवर मला तुम्ही तर इतक्या चित्रपटांचा भाग झालेला आहात, विविध विषय, जॉनर, तर अशा पद्धतीच्या विषयांवर जेव्हा चित्रपट येतो कलाकार म्हणून.
हे बघ, कलाकाराला नेहमीच काहीतरी वेगळं करायचं असतं प्रत्येक वेळी. आणि मी ज्यावेळी म्हणजे दोनशे बावीस पिक्चर केल्यानंतर मराठी आणि हिंदीचे अठ्ठेचाळीस पिक्चर केल्यानंतर, एवढ्या वेब सिरीज आणि सगळे केल्यानंतर तरी तो शोधतच असतो की काहीतरी वेगळं पाहिजे मला, इतके फिल्म केल्यानंतर सुद्धा.
हम्म.
ते हे जे कॅरेक्टर आहे माझं आधीच कधीच कोणी पाहिलेलं नसावं असं मला वाटतं या पद्धतीचं. ते मला करायला दिलं, निशांतनी एवढा विश्वास ठेवला, त्यामुळे खूप लोक मिळाली असती त्याला नक्कीच. म्हणजे इतकी दिग्गज लोक आहेत तिथे, मिलिंद वगैरे, शशांक शेंडे वगैरे, किंवा चिन्मयी सारखा किंवा संजय सारखा. पण मला जो रोल करायला दिला त्यांनी, त्याला हॅट्स ऑफ टू हिम, कारण का माझा रोल हा सगळ्यांना आवडणार आहे, तो वेगळा आहे कम्प्लिटली. आणि तो जसं मी मगाशी पहिलं म्हटलं की मी शिकत गेलो, बाबासाहेब माहिती आहेत, मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो, आनंद भवन सिद्धार्थ कॉलेज, ते बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, त्यांची पीपल एज्युकेशन सोसायटीचं कॉलेज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तेव्हा पण मला माहिती नव्हतं एवढं काही, पण मला या फिल्म करताना मला खूप सारं कळायला लागलं की अरे नाही हे असं आहे. आणि त्या दिवशी आम्ही ज्यावेळी लॉन्च केलं पिक्चर आपण, म्हणजे गाणं, त्यानंतर आनंद शिंदे तर माझं म्हणजे ते मला मोठा भाऊ मानतात, माझी आणि त्यांची गट्टी खूपच आहे.
हम्म.
तर ते आम्ही दोघं एकत्र ज्यावेळी निघालो आणि गप्पा मारत होतो त्यावेळी त्यांनी एवढे विषय सांगितले चिन्मय, मी त्यांना म्हणालो you released, तुम्ही चांगला पिक्चर करू शकता अजून.
हम्म.
म्हणजे तुम्ही हा विषय जे मला सांगतायत ना, म्हणजे खूप सारे विषय आहेत की ते असेच पडलेले आहेत, म्हणजे कॅरेक्टर्स आहेत अशी की त्यांना घेऊन एक सॉलिड सिनेमा होऊ शकतो.
राइट.
मला त्यांनी सांगितलं तर मी उडालोच. म्हटलं अरे यार कमाल आहे यार. मी म्हंटल त्यांना, निशांतला धापसेला मी म्हंटल, पण मी म्हंटल पॅन्थर टू येईल आता, त्यामध्ये हा विषय द्या.
वाह!
मी त्यांना म्हणालो हे सगळे तुमचे विषय जे आहेत तीन चार मला सांगितले, ते एकत्र कसे करायचे, काय करायचे, त्याची गुंफण कशी बांधायची ते करतील, पण तुम्ही त्यांना सांगा म्हटलं निशांतला.
अगदी.
सो खूप खूप असे एवढे सॉलिड लोक संघर्ष करणारे होती या बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतरची.
हं.
अरे खूप सॉलिड विषय आहेत आणि नेहमीच आपण त्याच्याकडे दुर्लक्षित केलंय, कधी बघितलंच नाही असं मला वाटतं.
नक्कीच.
त्यामुळे मला असं वाटतं की खूप टची सिनेमा आहे तसा. आता आम्ही अपार्ट फ्रॉम आम्ही टाइमपास किंवा असं असेल, पण ही फिल्म करताना प्रत्येक जण म्हणजे आम्ही इतके धमाल करायचो, म्हणजे सीन सुरू व्हायचा ना त्यावेळी माहिती नाही काहीतरी व्हायचं आणि तो तो तिथे ते कॅरेक्टर करायला लागायचा.
हं. हं.
जो माझा भाषणाचा आणि मला तुम्ही हे करता ते तुम्ही सगळेजण, हो अरे बापरे सॉलिड. म्हणजे हा मिलिंद, त्यानंतर गौरव, जे बोलतात ना डाळिंबकर वगैरे, मला सुपर सुपर.
हं.
त्यामुळे मला खूप खूप हॅट्स ऑफ टू म्हणजे निशांत धापसेला की मला हा रोल दिला, thank you यार.
हं. नक्कीच आणि ते चित्रपटात बघणं महत्वाचं ठरेल. पण मला आता तुम्हा सगळ्यांकडनं एकमेकांबद्दल गोष्टी काही जाणून घ्यायच्या आहेत. म्हणजे मी चिन्मयपासून सुरुवात करते, की अ, या इतर सगळ्या कलाकारांबद्दल या चित्रपटाच्या निमित्तानं काय इंटरेस्टिंग गोष्ट तुला कळाली तर ते मला सांग. <chuckles>
सोनालीबद्दल बोललोच आहे मी.
हं.
या अपार्ट फ्रॉम that तिने तिच्या गावामध्ये पण खूप चांगलं पाण्याचं काम सुरू केलंय.
हं.
तिच्या गावाला आता संघटित करून ती तिच्या माध्यमातून, तिच्या फॅन क्लबच्या माध्यमातून ती आता पाण्यासाठी काम करणार आहे.
हं.
रेन वॉटर हार्वेस्टिंगचं ती काम करणार आहे.
वाह!
आणि सॉरी मी डिक्लेअर केलं ते आत्ता की नंतर सांगणार होते आपण करून दाखवू म्हणून, पण तिने ऑलरेडी संघटन ते सगळं सुरू केलेलं आहे.
हं. हं.
संजय दादा म्हणजे अफाट आहे. त्याच्या कविता आणि त्याची शेरो शायरी इंस्टाग्रामवर धुमाकूळ आहेच तो, पण म्हणजे जो फक्त संजय दादाचाच आपण फक्त व्हॉइस जर घेतला तर त्याच्यामुळे असंख्य जोड्या जमू शकतील आणि न पटणाऱ्या मुली पण तरुणांना पटू शकतील.
हो. हं. वाह!
तर प्लीज त्यांनी संजय दादाला फॉलो केलं पाहिजे. आणि बघा बाकी आपले विकिपीडियाच आहेत जयवंत दादा म्हणजे.
सगळंच आहे त्यांच्याकडे.
मला एकच असं वाटतं की एक मनुष्य इतक्या सगळ्यांचा आवडता कसा होऊ शकतो?
ॲक्चुअली.
हां.
असा एक मनुष्य असा कसा असू शकतो की ज्याच्याबद्दल जो अजात शत्रू आहे, ज्याला कोणीच नाव ठेवू शकत नाही, जो सगळ्यांच्याच
हो. म्हणजे सगळ्यांच्या वाढदिवसाला कॉल करण्यापासनं ते सगळंच.
हां.
आणि तरीही तो सगळ्यांशी एकसारखा डाऊन टू अर्थ कसा वागू शकतो, प्रत्येकाला कसं अप्रिशिएट करू शकतो, प्रत्येकाचा प्रवास कसा लक्षात ठेवू शकतो.
हं.
माझ्या मते ही त्यांच्यावरची स्वामींची कृपाच आहे. त्यामुळे अत्यंत श्रेष्ठ स्वामी भक्त म्हणून त्यांच्याकडे बघून नतमस्तक व्हायला होतं.
वाह!
तर असं सगळंच आहे. बाकी गौरव मोरे म्हणजे गौरव मोरे हा आता जगाला हसवतो आहे, पण तो लोकांना रडवू पण शकतो तितक्याच ताकदीने, खळाखळा.
हं.
हे तुम्हाला jay bhim panther बघितल्यानंतर कळेल.
राइट.
अभिजित चव्हाण जो काय बेरकी इन्स्पेक्टर केला, मोजून काही काही सीन्स आहेत, मोजून दोन चारच वाक्य आहेत, पण ते इतके लागतात मनाला, असं वाटतं की उठून एक कानाखाली खेचावी, इतक्या ताकदीने त्यांनी तो करप्ट पोलीस इन्स्पेक्टर केलेला आहे.
हं. हं.
आणि मिलिंद शिंदे म्हणजे काय की <laughs> जगाला असं वाटतं की ते खूप गंभीर आहेत आणि रिझर्वड आहेत, फार कोणाशी बोलणार नाही, स्वतःला अलूफ ठेवतील, पण तितकाच धमाल मनुष्य आहे तो.
हो. हं, हं. हो.
प्रत्येक क्षण एन्जॉय करणारा मनुष्य आहे आणि त्यांची त्यांची स्वतःची जगण्याची एक पद्धत ठरलेली आहे.
हं.
त्यांचे डूज अँड डोंट्स फार क्लिअर आहेत आणि म्हणून त्यांच्या आयुष्यात कुठला गुंता नाहीये आणि म्हणून ते खूप सरळ आणि थेट असतात.
हं.
हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. शशांक शिंदेचं काय आता, दादा भारीच आहेत एकदम, इतक्या उत्तम उत्तम भूमिका केलेल्या आहेत.
हो. वाह!
कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही सीनला, कुठल्याही चुकलेल्या वाक्याला नावं न ठेवणं आणि कुठ-, म्हणजे दोन गोष्टी असतात ना, एक तर तुम्ही अर्धा भरलेला ग्लास बघा किंवा अर्धा रिकामा ग्लास बघा.
हं.
तो मनुष्य भरलेला ग्लास बघणार आहे आणि म्हणून तो प्रत्येकाला आपल्या फिल्ममध्ये हवा असतो.
हं.
असं सगळ्यांबद्दल खूप बोलता येईल, तर हे सगळंच शिकायला मिळालं.
वाह!
मी म्हणून म्हटलं, मगाशी पण म्हटलं की कलाकृती निवडत असते कलाकाराला, तशी ही फिल्म आहे.
हं. वाह!
या कलाकृतीने निवडलंय सगळ्यांना.
सोनाली? इथे उपस्थित या सगळ्या कलाकारांबद्दल काय तुला इंटरेस्टिंग गोष्ट कळाली त्याबद्दल सांग.
आई गं! मी ह्यांच्याबद्दल सांगेनच सांगेन, पण मला या सगळ्यात आधी मला हे इथं तुला सांगायला आवडेल असं, की असं खूप काही माझी फिल्म्स वगैरे मी केलेल्या नाहीयेत. कारण अगदी ओघाने प्रोफेसर आणि त्याच्यानंतर अचानक आयुष्यात मिळालेल्या गोष्टी म्हणजे थ्री सिक्स्टीला माझी तशी लाईफ टर्न झाली. त्यामुळे अ, खरंच खूप सीनियर्स म्हणू वयाने आणि कामाने सुद्धा सगळी लोकं इकडे आणि त्या गोष्टीचा भाग होणं हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट होती.
हं.
त्या दिवशीचं मला अ, खूप अशी लोकं आहेत मंडळी ज्यांचं मी फक्त काम बघितलं आणि त्यांना मी तेव्हा पहिल्यांदा भेटले. ज्या दिवशी जयंतीचं अ, गाणं होतं त्यावेळेला सगळ्या म्हणजे मी एकटीच मुलगी होते आर्टिस्टमध्ये आणि सगळे जेंट्स होते, तरी सुद्धा इतकं जेलिंग होतं.
हं.
तर मला असं वाटतं हे ना ह्या लोकांनी खूप काम केलेलं आहे म्हणून हे जेलिंग आलेलं आहे. म्हणजे क- एका कोणा एका गोष्टींनी नाही येत किंवा ह्या सगळ्या गोष्टी मी बघू शकते किंवा मी ह्या शिकू शकते, कारण यांनी खूप गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यातल्या चांगल्या गोष्टी घेऊन इथपर्यंतचा प्रवास आहे त्यांचा.
हं.
त्यामुळे त्यांच्यातनं जे रिफ्लेक्ट होतं ते खरंच छान छानच रिफ्लेक्ट होतं, जे मला घ्यायचं आहे असं मला वाटतं. अ, इथं आता अं, बाबांच्या बद्दल जर सांगायचं झालं, दोन बाबा आहेत ॲक्चुअली माझ्या इथे.
हं.
बाबांच्या बद्दल सांगायचं झालं तर मला ऑल the time ते लाइक माय बाबा. पप्पा अ, अचानक अ, गेल्यामुळे ती उणीव कुठे ना कुठेतरी किंवा म्हणजे असते आणि ती कुठेतरी शोधण्याचा प्रयत्न करत असते आणि ज्यावेळेला अशी प्रेमाची ऊब मिळते, तेव्हा पटकन कनेक्ट होते.
हं.
असा विषय आहे. यांच्याबद्दल इतकं यांनी सांगितलं, पण यांच्याबद्दल मी अख्खा एपिसोड वगैरे करू शकते.
मग त्या एपिसोडचा छोटासा चंक सांगा मला.
इतके इतके हां, इत
<chuckles>
ते माझ्या हार्टशी खूप कनेक्टेड आहेत अ, असं म्हणते आणि ते सगळ्यांशीच कनेक्टेड आहेत हा वेगळा वेगळी गोष्ट आहे.
हं.
पण माझ्यासाठी ते ऑल the time special आहेत. मी त्यांच्याबरोबर काम करू नाही करू, पण ते अ, ऑल्वेज स्पेशल फॉर मी. अ, संजय दादांबद्दल बोलायचं झालं तर पहिल्याच सीरियलमध्ये माझे बाबा होते ते. त्यामुळे मी आजही त्यांना हाक मारताना बाबा अशीच म्हणते. आमचे सीन नव्हते अ, एकत्र, पण जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्याच एनर्जीने, त्याच ऊर्जेने भेटलो.
हं.
अ, गौरव मोरे, त्याची इतकी एनर्जी आहे की तो त्यांनी फक्त माझ्याशी नॉर्मल कधीही बोलत नाही, बोललाही नाही. कारण फक्त आणि फक्त तो टीजिंग करू शकतो आणि दंगा करू शकतो. कदाचित तो इतका दंगा करू शकतो आणि तेवढी त्याची एनर्जी आहे म्हणून तो इतकं छान काम करू शकतो.
हं.
तर मी त्याच्याकडून चोरायचं म्हटलं तर ते ती गोष्ट चोरू शकते की त्याची एनर्जी चोरू शकते, सेन्स ऑफ ह्युमर चोरू शकते.
हं.
अ, सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अ, सरांची स्पिरिच्युअलिटी, अ, सरांचा सिम्पली सरांची सिम्प्लिसिटी आणि अ, जे मला अ, त्रास देत असतात ते मी त्या गोष्टींच्यासाठी सहन करू शकते.
हं.
<laughs> असं म्हणेन मी.
वाह! वाह!
सो या.
इथे उपस्थित कलाकारांबद्दल काय इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला जाणवली त्याबद्दल बोला.
इंटरेस्टिंग, चिन्मय बरोबर माझं पहिलंच काम आहे हे. एक असतं ना एक लीडवाला माणूस, सिरियलमध्ये लीड पाहिलेला आहे त्याचा, इकडे लीडवाला वगैरे, एक थोडं आधीच्या काही लीडवाल्यांचे इमेज असतात आपल्या डोक्यामध्ये, लीड या शब्दाला घेऊनच त्या प्रतिमेला पूर्णपणे तडा देणारी अतिशय डाऊन टू अर्थ पर्सनॅलिटी.
हं. हं. बरं. वाह!
बोलण्यामध्ये म्हणजे माझ्यामध्ये तो फॉल्ट आहे, तर मला त्याच्याकडून तेवढं शिकण्यासारखं आहे. अतिशय विनम्र अप्रोच,
हं.
पण तो खूप अ, अतिविनम्रही नाही, कारण त्याच्यात एक सटल रेषा असते, ती फारच व्यवस्थित तो.
हं.
आणि मग अगदी तितक्याच सहवासावरून खूप छान आमची केमिस्ट्री जुळलेली आहे. आता जेव्हा केव्हा संभाषण होतं खूप मस्त, अगदी लहान्या भावासारखाच वाटतो तो मला, काही विषय नाही. हिच्याबरोबर आधी काम केलेलं आहेच आहे, डेली सोपमध्येच केलेलं आहे आम्ही, त्यामुळं भरपूर धिंगामस्ती केली आहे.
हं.
सरांबरोबरही दोन चार फिल्म केलेले आहेत, त्यांच्याकडून बरंच काय काय शिकायला मिळतं.
हं.
आणि बाकी पण जी कास्ट होती ऑलमोस्ट या म्हणजे चिन्मय सोडला तर बाकी सगळ्यांबरोबर मी तीन तीन चार चार तीन तीन चार चार सिनेमे केलेले आहेतच.
हो. वाह!
तर एकंदरीत धमाल होती. अं, निशांत धापसे जो लेखक दिग्दर्शक आहे त्याच्याबरोबरही चौथी पाचवी फिल्म असेल. या आधीच्या फिल्म्सला तो असोसिएट होता.
हं.
Being an individual director Nishant असतानाची माझी ही पहिली फिल्म आहे त्याच्याबरोबरची.
आणि सगळेच आपल्याच इंडस्ट्रीमधले एक कुटुंब असल्यासारखंच आहे आपली मराठी फ्रेटर्निटी, आपली इंडस्ट्री. तर अ, सगळ्यांबरोबरचा सुंदर अनुभव होता. गौरवकडून एनर्जी घेण्यासारखी, मिल्याकडून एक अ, मिलिंदकडून टू बी प्रिसाईज वागणं कसं असतं ह्याने सांगितलं तसं त्याचं त्याने ठरवून टाकलेलं आहे ते.
हम्म. हम्म.
शशांक शेंडेची डिटेलिंग की म्हणजे एक सीनचा रोल असू दे तर दहा सीनचा, त्याची ते एक मेथडिक त्याची एक सिस्टीम आहे.
हो.
तो आधी शेलमध्ये जातो परफॉर्मन्सच्या आधी व्यवस्थित.
हम्म.
ते प्रत्येकाकडनं काय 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 चांगलं घेण्यासारखं आहेच, होतच. घेण्याचा प्रयत्न केलाय, कितपत रुजवता आलं ते इथून पुढच्या सिनेमात कळेल.
हं, वा.
<laughs>
जयवंता, काय या सगळ्यांबद्दल काय इंटरेस्टिंग गोष्ट जाणवली या चित्रपट करताना?
हं. संजय बरोबर मी खूप अ, सिनेमे केलेले आहेत आणि अ, त्यामुळे त्याचा जो एक रोल त्याला एकदा सांगितल्यानंतर त्याचा जो अभ्यास, त्याचं जे वाक्य, त्याची फेक आहे वाक्यांची, कसं कुठे स्ट्रेस करायला पाहिजे, कुठे काय करायला पाहिजे. इव्हन दो आमच्या सीनमध्ये जे आमचे दोन तीन सीन आहेत याच फिल्ममध्ये, आणखीन पण आहेत, पण हे दोन तीन सीन स्पेशली त्यावेळी मी त्याला विचारायचो, काय रे, कसं कसं बोलू रे, कसं बोलू, म्हणजे खरंच घेण्यासारखं आहे ते.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की त्यात काही ना नाही ना, आपल्याला काय आपलं कॅरेक्टर त्याने चांगलं होणार आहे समोरच्याला विचारून.
हम्म.
आपल्याकडे जनरली मी ऍक्टर बघतो ते विचारतच नाही, ते स्वतःच करत राहतात.